सर, नाव काय आपलं?
माझं नाव शेषपाल नारायण चव्हाण, राहणार चिखलागड, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
अच्छा, ओके, ठीक आहे, हरकत नाही सर. वाशिम जिल्ह्यामधून तुम्ही आहेत, मंगरूळ तालुका आहे तुमचा, चिखलागड गाव आहे.
हो. हो.
ओके.
हो सर.
तर सर, नेमकं आज ऑलरेडी आपलं पीक घरी आलेलं आहे सोयाबीन.
हो.
तर नेमकं सर, आज आपण याच्यासाठी साधारणतः काय काय वापरले सर प्रोडक्ट तुम्ही?
Grow Magic, Olive, MI spray, my proud.
अच्छा, Grow Magic, MI spray, Olive आणि MI proud वगैरे वापरलं.
Olive. हो.
ओके सर, ठीक आहे, हरकत नाही. तर सर, भुवस्त्र सुपर पण तुम्ही सुरुवातीला टाकलं सोयाबीनला, सुरुवातीला भुवस्त्र सुपर.
हो, हो, टाकलं. हो, टाकलं.
ओके, ठीक आहे सर.
हो.
तर नेमकं सर, याचा आज साधारणतः आपला रिझल्ट काय आलेला आहे सर?
याचा रिझल्ट हे आहे, ज्या शेतीमध्ये सोयाबीन 8 ते 9 इंच हाईट होत नव्हती, तर त्या 1.5 फूट हाईट आहे, 18 इंच.
ओके. 1.5 फूट, 18 इंचापर्यंत हाईट त्याची गेली, 1.5 फुटापर्यंत.
हो. हो. हो.
ओके.
गेल्या वर्षी त्या 5 एकरामध्ये 20च क्विंटल झालं होतं, यावर्षी 35 क्विंटल झालं.
ओके, 35 क्विंटल म्हणजे साधारणतः 15 क्विंटलचा फरक तुम्हाला जाणवला.
हो.
ठीक आहे सर, हरकत नाही. तर त्याच्यामध्ये स्प्रे किती काढले सर तुम्ही सोयाबीनमध्ये?
फक्त 2च स्प्रे काढले.
फक्त दोनच स्प्रे काढले.
2 स्प्रे.
फक्त दोन स्प्रेच्या भरोश्यावर एवढं मोठं सोयाबीन तुम्ही आज घेतलं सर.
हो.
तर सर, हरकत नाही. तर या वर्षीची सर गावामधली परिस्थिती काय आहे?
2 पासून तर 5 क्विंटल एकरी या लागले लोकांना. 2 पासून एकरी 2 क्विंटल पासून
एकरी 2 पासून तर साधारणतः 4 ते 5 क्विंटल पर्यंत म्हणजे सर.
या लागले.
हो, ओके, ठीक आहे सर, हरकत नाही. तर गावामधून सध्या तुम्ही हायेस्ट आहे आपल्या इंडिया ग्रोच्या माध्यमातून.
हो, आपल्या एकरी 7 क्विंटल आवरेज झाले.
एकरी 7 क्विंटलचा तुम्हाला ॲव्हरेज मिळाला सर.
हो.
ओके, तर तुम्हाला काय वाटते सर, आज जे प्रोडक्ट वापरलेत आणि खर्चाच्या हिशोबाने सर्व गोष्टीच्या हिशोबाने आपल्याला आज आपले प्रोडक्ट परवडलेत की नाही परवडलेत?
हो. एक नंबर रिझल्ट पण छान आहे.
100% रिझल्ट.
हो. हो.
आणि सर, तुम्ही सोयाबीनबद्दल बोलले की सोयाबीन लोकांचं क्वालिटीमध्ये पण फरक दिसतो तुम्हाला.
हो.
ठीक आहे सर, हरकत नाही. तर सोयाबीन आपण थोडं चेक करूयात याच्यामध्ये. सोयाबीनमध्ये काय फरक आहे सर?
सोयाबीन एक नंबर आहे, क्वालिटी बास सोयाबीन आहे.
क्वालिटी वाज सोयाबीन आहे सर. एक प्लीज दाखव सर, सोयाबीन कुठल्या लेवलचा आहे. तर बघा मित्रांनो, हा जो दाणा आहे तर दाण्यामध्ये पण फरक आहे का?
हो.
काय फरक जाणवतो दाण्यामध्ये सर तुम्हाला?
क्वालिटी बास दाणा आहे सर.
पूर्ण क्वालिटी बाज दाणा आहे.
एक नंबर पिवळा दिसते.
एक नंबर पिवळा पण दिसतो, म्हणजे कलरमध्ये पण फरक आहे आणि दाणा पण जाळा झाला सर.
हो. हो. हो.
तर बाकीच्या लोकांचा दाणा तुम्ही पाहायला चेक केला, बाकीचा जे लोकांनी वापरलं नाही त्यांचा थोडा बारीक येतो.
बारीक आहे लोकांचे दाणे. हो.
ठीक आहे, आणि रिझल्टमध्ये पण आपल्याला चांगला फरक दिसतो.
हो.
ओके सर, हरकत नाही. तर बघा मित्रांनो, चिखलागड गावामध्ये आज जबरदस्त रिझल्ट. शेषपाल सर म्हणून शेतकरी आहेत मित्रांनो, यांनी आज आपले प्रोडक्ट वापरले इंडिया ग्रोच्या माध्यमातून आणि फक्त 2 स्प्रे काढून सुरुवातीला त्यांनी भुवस्त्र सुपर वापरलं. आणि विशेष म्हणजे सर, याच्यासाठी तुम्ही मार्केटचं खत वगैरे यूज केलं का?
खत टाकलेलं आहे.
खत टाकलं होतं, ओके, याच्यासोबत भुवस्त्रासोबत फक्त.
सुरुवातीला टाकलं होतं. हो. हो.
ओके, हरकत नाही सर. तर बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त रिझल्ट या गावामध्ये आला. आज सरांनी हायेस्ट साधारणतः 7चा ॲव्हरेज सर सांगितले. ज्या शेतामध्ये सोयाबीन व्यवस्थित वाढत पण नव्हतं, व्यवस्थित शेंगा वगैरे लागत नव्हत्या, क्वालिटी दाणा भरत नव्हता मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी लोकांनी मार्केटचं यूज केल्यानंतर मित्रांनो फक्त आखरी हायेस्ट जवळपास 4 ते 5 पर्यंत रिझल्ट या गावामध्ये 2 पासून सुरुवात झाली होती, 5 पर्यंत रिझल्ट आला.
हो.
पण आपल्या इंडिया ग्रोच्या प्रोडक्टच्या माध्यमातून या गावामध्ये सरांनी हायेस्ट साधारणतः 7चा ॲव्हरेज या गावामध्ये काढलेलं मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं सर, लोकांनी हे प्रोडक्ट घेतले पाहिजेत की नाही घेतले पाहिजे?
घेतले पाहिजे, रिझल्ट छान आहे. आतापर्यंत पाणी असून सोयाबीन एक पण मेलं नाही. आता बी तूर एकही उधळली नाही.
क्या बात आहे. तुरीसाठी पण यूज करताय?
हो.
तुरीसाठी पण यूज करताय आणि
तुरीसाठी आता पण परत भुवस्त्र टाकले अजून.
बरोबर बरोबर भुवस्त्र परत तुम्ही तुरीसाठी वापरलं. तर सर, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आणि याच्यानंतर कंटिन्यू तुम्ही आपलंच प्रोडक्ट करणार आहेत? तर साधारणतः किती एकरासाठी पूर्ण करणार आहेत तुम्ही आता?
कंटिन्यू. आपलं जे जेवढं क्षेत्र आहे 12 एकर.
12 एकर.
टोटल.
तर 12 एकर.
टोटल केलेलं आहे.
हा, ऑलरेडी 12 एकर केलेलं आहे सरांनी आणि 12 एकरासाठी परत सर इच्छा आहे की 12 एकर कंटिन्यू इथून आपलेच प्रोडक्ट यूज करणार. तर धन्यवाद, thank you.
Jai Maharashtra.
Jai.